नमस्कार मित्रांनो, पारू चार सप्टेंबर प्रोमोमध्ये प्रीतू चॅप्टर असल्यामुळे बरोबर डोकं लावतो आणि शेण काढतो. पण आदित्य मात्र खूप साधाभोळा असतो. त्याला शेतीच्या कुठल्याही अवजाराबद्दल काहीही माहीत नसतं. खड्डे खांदण्यासाठी तो कुऱ्हाड घेऊन येतो आणि अशा पद्धतीने उभा असतो की आबा म्हणतात, आता काय माझ्या खांडोळ्या करतो की काय? तू खरंच शेतकरी आहेस ना? आदित्य म्हणतो, चुकलो चुकलो. तो परत जातो आणि दुसरंच काहीतरी घेऊन येतो. आबा बोलतात, आता तर मला शंकाच आहे, चल दाखवतो कुठली कुदळ आहे. आता कुदळ तर घेऊन येतात, पण खड्डे कसे खांदायचे हे काय आदित्यला माहीत नसतं. तो आता ठिंबासारखा फक्त कुदळ घेऊन उभा असतो. आबा म्हणतात, खांदतोय ना खड्डे? आदित्य बोलतो, होय होय खांदतो की. इकडे पारू मात्र छान स्वयंपाक करते. मंदाताई म्हणते, आबांना जेवण आवडलं नाही ना तर तुला काय कामावर ठेवत नाही. त्यामुळे पारू घाबरलेली असते. आता ती किचनमध्ये तिघांना पाट टाकते, छान जेवणाचं ताट करते. आता आबा, दादासाहेब आणि प्रिया जेवायला बसतात. आबांच्या बोलण्याचं पारू आणि मंदाताई वाटच बघत असतात. आबा एक घास घेऊन म्हणतात, अगदी तशीच चव, आज पुन्हा एकदा आठवण आली तिची. प्रिया आणि दादासाहेब आबांकडे बघत असतात. तेवढे तिकडे आईल्याला जोऱ्याचा ठसका लागतो. श्रीकांत घाबरून म्हणतो, पाणी आणून देऊ का? आईल्या म्हणते, कुणीतरी तळमळीने आठवण काढलेली दिसते माझी. श्रीकांत बोलतो, कुणीतरी जवळचंच असेल. आईल्याला एवढा जोऱ्याचा ठसका लागलेला असतो की ती पुन्हा छाती पकडते आणि श्रीकांतला मात्र काय कळायचं ते कळून जातं, कारण आईल्या पण तिच्या भावाला खूप मिस करत असते आणि तिकडे आबा पण. पण आईल्या जेव्हा गावाकडे जायचं म्हणत असते तेव्हा श्रीकांत बोलतो, आईल्या आता खूप उशीर झाला, सगळं मागे सुटून गेलं. तर असं काय रहस्य असेल की दोघं एकमेकाची आठवण तर काढतात पण एकमेकाला भेटत नाही. तुम्हाला काय वाटतं, अहिल्या श्रीकांतसोबत पळून गेली असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.